सद्गुरु भक्ती मराठीतर्फे सर्वांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. गोपाळकाला म्हणजे गोकुळ अष्टमी उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या विशिष्ट प्रसादास गोपाळकाला असे म्हणतात. दहीहंडी आणि कृष्ण जन्माष्टमी यांच्या निमित्ताने हा प्रसाद तयार केला जातो. श्रीकृष्ण जयंती व्यतिरिक्त वर्षभरात जेव्हा जेव्हा काल्याचे कीर्तन होते तेव्हा तेव्हा त्या कीर्तनानंतर गोपाळकाला होतो. म्हणूनच त्या कीर्तनाला काल्याचे कीर्तन असे म्हणतात. ज्ञानेश्वरीचे किंवा दासबोधांचे पारायण किंवा अनेक दिवस चालणाऱ्या अशाच एखाद्या ग्रंथ वाचनानंतर अथवा कीर्तन महोत्सवामध्ये शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन होते. वारकरी संप्रदायात वारीची सांगता गोपालकाला करूनच होते. कृष्ण जयंतीचा उत्सव भारतामध्ये सर्वत्र साजरा होत असतो. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात या उत्सवानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला होतो आणि त्याचे सेवन करून उपवास सोडला जातो. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे गात अनेक लहान थोर पुरुष घरोघरी नाचायला जातात व दहीहंडी फोडतात. या दिवशी महाराष्ट्रात विशेषतः मुंबईमध्ये उंच मडक्यात दही दुधाने भरलेला हंडा ठेवून तेथपर्यंत मानवी मनोऱ्यावरून पोहोचून तो हंडा फोडण्याचा गोविंदा हा साहसी खेळ होतो. हा महाराष्ट्रातील एक वैष्णव नृत्योत्सव आहे. श्रीकृष्णाने व्रजमंडळात गायी चारताना आपण आणि आपले सवंगडी या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थाचा काला केला आणि सर्वांसह त्याचे भक्षण केले अशी कथा आहे. या कथेला अनुसरूनच गोकुळ अष्टमीच्या दिवशी काला करण्याची आणि दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. गोपाळ म्हणजेच गायींचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजे एकत्र मिळवणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून केलेला एक खाद्यपदार्थ. हा कृष्णास फार प्रिय होता असे मानले जाते. श्रीकृष्ण आणि त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करत असत आणि वाटून खात असे असे मानले जाते. गोपाळकाला हा श्रीकृष्णांच्या विविधांगी पूर्णावतारी कार्याचे प्रतिनिधित्व करतो. काल्यातील प्रमुख घटक पोहे, दही, दूध, ताक आणि लोणी हे काल्यातील प्रमुख घटक त्या त्या स्तरावरील भक्तीचे निर्देशक आहेत. पोहे म्हणजे वस्तुनिष्ठ गोपभक्तीचे प्रतीक. काहीही झाले तरी श्रीकृष्णाला धरून ठेवणारे सवंगडी.
दही वात्सल्य भावातून प्रसंगी शिक्षा करणाऱ्या मातृभक्तीचे प्रतीक. दूध गोपींच्या सहज सगुण मधुरा भक्तीचे प्रतीक. ताक गोपींच्या विरोध भक्तीचे प्रतीक. लोणी सर्वांच्या श्रीकृष्णावरील अवीट प्रेमाच्या निर्गुण भक्तीचे प्रतीक. या दिवशी ब्रह्मांडात कृष्ण तत्वाच्या आपतत्वात्मक प्रवाही गतिमान लहरीचे आगमन होते. काल्यातील पदार्थ या लहरी ग्रहण करण्यात अग्रेसर असतात. इतर फायदे म्हणजे शरीर व मन यांना पोषक. या दिवशी वायुमंडल आपतत्वाने भारित असल्याने देहातील पंचप्राणांच्या वहनाला पोषक असल्याने मनाला उत्साह देणारे आणि देहाची कार्यक्षमता वाढवणारे असते. सर्व सृष्टीचे आनंदी असणे. वायुमंडलातील आर्द्रतेचे प्रमाण वाढल्याने वृक्षचरही चैतन्ययुक्त लहरी ग्रहण आणि प्रक्षेपित करण्यास अत्यंत संवेदनशील बनल्याने सर्व सृष्टी आनंदी असते. मध्यरात्री बाराच्या सुमारास श्रीकृष्णांचा जन्म झाला आणि हाच उत्सव आपल्याला सगळीकडे पाहायला मिळत आहे. तर या दहीहंडीचा इतिहास म्हणजे बाळ गोपाळ श्रीकृष्णांच्या जन्मनिमित्ताने दहीहंडी मोठ्या धूमधडाक्यात साजरी केली जाते. श्रीकृष्णांना बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थांची आवड होती. कृष्णापासून दह्याचे रक्षण व्हावे यासाठी यशोदा दह्याची हंडी उंच ठिकाणी ठेवत असे, पण श्रीकृष्ण तिथपर्यंत पोहोचण्यात यशस्वी होत असे. यासाठी त्यांचे मित्र त्यांना मदत करत असे. या घटनेची आठवण म्हणून सर्वत्र दहीहंडीचा उत्सव हा साजरा केला जातो. दहीहंडीचा जल्लोष म्हणजेच दहीहंडी हा भारतातील एक मनोरंजक आणि स्पर्धात्मक कार्यक्रम आहे, जो कृष्ण जन्माष्टमी हिंदू सणाशी निमित्त संबंधित आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या आदल्या दिवशी या कार्यक्रमाचे एक मटके उंच ठिकाणी लटकवलेले असते. हे मातीचे भांडे दही, लोणी आणि इतर दुधाच्या पदार्थांनी भरलेले असते. हे भांडे तोडण्यासाठी तरुण पुरुष आणि मुले तसेच मुलींचा संघ तयार करून थर रचले जातात. या दरम्यान लोक पथकांना घेरतात, गातात, नाचतात. हा कार्यक्रम कृष्णांच्या आख्यायिकेवर आधारित आहे. कृष्ण लहानपणी मित्रांबरोबर गोकुळामधील घरातून लोणी आणि दही चोरून न्यायचा, म्हणूनच त्यांना माखनचोर किंवा लोणी चोर असेही म्हणतात. गोकुळामधील लोक त्यांची भांडी उंच ठिकाणाहून लटकवून त्याची चोरी टाळण्याचा प्रयत्न करायचे, परंतु कृष्ण त्याच्यापर्यंत पोहोचण्याचे अनेक मार्ग शोधून काढायचे.
श्रीकृष्णांचा मथुरा नगरीमध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी जन्म झाला. ते भगवान विष्णूंचा आठवा अवतार होते असे मानतात. दुष्ट कंस मामाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने अवतार घेतल्याचे यास कृष्ण अवतार असेही म्हणतात. देवकीच्या उदरी जन्मलेल्या कृष्णाला वासुदेवाने कंसाच्या भीतीने रातोरात गुप्तपणे गोकुळात यशोदेकडे पोहोचवले. गोकुळात कृष्ण जन्मल्यामुळे आनंदी आनंद झाला. विष्णूने या दिवशी आपल्या आठव्या अवतारात श्रीकृष्णांच्या रूपात जन्म घेतला. भगवान श्रीकृष्णांचे बालपण गोकुळात गेले. माता यशोदा आणि पिता नंद हे त्यांचे पालनकर्ते होते. गोकुळात श्रीकृष्णांनी लहान वयात अनेक कृष्णलीला दाखवल्या. गोकुळामध्ये श्रीकृष्णाने बालपणी गोकुळ वृंदावनातील असंख्य गोपिकांना आपल्या रूपांनी आकर्षित केले. मधुर बासरीने वेड लावले. भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा श्रावणातील अष्टमीला झाला होता आणि त्याही रात्री रोहिणी नक्षत्राचा शुभ काळ होता. ज्या ज्या वर्षी हा योग जुळून येतो त्या वर्षाची गोकुळाष्टमी सर्वात शुभ मानली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीला हिंदू लोक खूप महत्त्व देतात. या दिवशी लोक रात्रभर जागरण करतात. श्रीकृष्णांचे भजन, कीर्तन, आरती करतात. दिवसभर उपवास करून श्रीकृष्णांचे मंदिर या दिवशी आकर्षक फुलांनी, दिव्यांनी सजवले जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. अनेक लोक मोठ्या आनंदाने यामध्ये सहभागी होतात. लोक वाईट शक्तीपासून तारणारा देव म्हणून श्रीकृष्णास मानतात. गोपाळकाल्याचे आध्यात्मिक महत्त्व म्हणजेच गोपाळकाला म्हणजे पांढऱ्या रंगांच्या पाच रसात्मक स्वादांचा जास्तीत जास्त प्रमाणात निर्गुण चैतन्याशी संबंध दर्शवणारा व पूर्णावतारी कृष्ण कार्याचे दर्शक असलेला समुच्चय आहे. काला हा शब्द एकसंध आणि वेगात सातत्य असणाऱ्या क्रियेशी संबंधित आहे. काला म्हणजे त्या कालाला काळाला, त्या स्थळाला, त्या त्या स्तरावर आवश्यक असे वैशिष्ट्यपूर्ण कार्य दर्शवणाऱ्या घटकांचे एकत्रीकरण. पूर्णावतारी कार्य हे स्थळ, काळ आणि स्तर या तीनही घटकांवर आदर्शवत असते. या कार्यप्रक्रियेत विविधांगी जीवनाचे पैलू आध्यात्मिकरित्या ईश्वरी नियोजनाद्वारे मानवजातीसमोर लीलया उघडून दाखवले जातात. गोपाळकाला हा श्रीकृष्णांच्या विविधांगी पूर्णावतारिक कार्याचे प्रतिनिधित्व करत असतो. रात्री बारा चाळीसला कृष्ण जन्मोत्सव साजरा झाला की सूर ऐकू येतात ते म्हणजे गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, घरात नाही पाणी घागर उत्तानी रे गोपाळा, आला रे आला गोविंदा आला. आपले सगळे सण आनंद, उत्साह, प्रेमाचा संदेश देणारे. प्रत्येकाची मजा वेगळी, साज वेगळा. मग गोपाळकाल्याचा सणही हा त्याला अपवाद नाही. एकजुटीचा संदेश देणारा हा खेळ बघायला खूप मजा येते.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.